घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आभार बहु जाहले आपुले, आम्ही किती छान, आम्हा द्यावे ज्ञान, ठेवा कृपाच्या आम्हावर. आभार बहु जाहले आपुले.
आजींचं वय वर्ष 94 आहे. आश्रमातील सगळ्यात सिनियर सिटीजन आजी आहेत त्या. पण प्रत्येकासाठी आभार गीत त्या न विसरता अगदी गातात.
शिवसेना उपनेते संजय आग्रे यांचा आज 50वा वाढदिवस. या शुभदिनी त्यांनी समाजहिताला प्राधान्य दिले असून विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले आहे. कणकवली तालुक्यातील असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमात त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृद्धाश्रमातील आजी आजोबांना अन्नदान केले. वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला.
यावेळी संजय आग्रे यांचा वृद्धाश्रमामार्फत सत्कार करण्यात आला. संजय आग्रे यांनी दिविजा वृद्धाश्रमाचे व्यवस्थापनाचे कौतुक करत ते करत असलेल्या कार्याला शुभेच्छा दिल्या आणि आपण कायम सोबत असल्याचे आश्वासन दिले.
कौतुक आपण करावं तेवढं थोडं आहे. आपण म्हणजे आता तुम्ही बघताय या समाजात आपण हे आई वडील कोण सांभाळायला बघत नाही आणि आपल्या एक 60 लोकांना ते सांभाळतात, म्हणजे खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असं सेवाभावी काम करणारे खूप लोक कमी, एक 2-4 वृद्धाश्रम आहेत, त्यातला चांगल्यात चांगला वृद्धाश्रम असेल तर त्यांचा आहे. म्हणजे कुणाकडून ते काय घेत नाहीत, कुणाकडनं काय अपेक्षा त्यांची नाही. जे तुमच्या इच्छेला असेल तेच तुम्ही द्या. म्हणजे ते कसं करतात हे परमेश्वरालाच माहिती आहे. म्हणजे ते कसं काय वावरत असतील, म्हणजे कोण वाढदिवसाला आला किंवा काय त्याच्यावरच त्यांचं ते सगळं चालू आहे. पण ते म्हणजे खिशातली सुद्धा पदरमोड. म्हणजे आता जर समजा आपले आई वडील, आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या कोणी मुलं असतील किंवा कोणी तुम्हाला कसं त्रास देतात घरात, त्याच्यामुळे तुम्ही इथे आलात. पण त्यांचा किती आपले आई वडील असल्यासारखं तुमचं ते सांभाळ करतात, म्हणून त्यांचं खरोखर कौतुक करा. त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि खरोखर ज्या ज्यावेळी तुम्हाला काही मदत लागेल, म्हणजे वाढदिवसासाठी असं नाही, पण ज्यावेळी तुमची खरोखर अडचण असेल त्यावेळी आम्ही तुमच्या 100% पाठीशी आहोत. आणि असंच तुम्ही कार्य पाठी चालू ठेवा. परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य, माझ्या ह्याने तुम्हाला सांगतो की पुढचं आयुष्य तुमचं खूप चांगलं जाऊ देत आणि ह्याच्या पुढे तुमची ह्या वृद्धाश्रमाची पण भरभराट होऊ देत, असं वाढदिवसात शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी संजय आग्रे यांच्या पत्नी तथा फोंडाघाट सरपंच संजना आग्रे, आनंद शिरवलकर, दिविजा वृद्धाश्रमाचे सेक्रेटरी संदेश शेट्ये, संदेश पटेल, आग्रे कुटुंबीय, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, दिविजा वृद्धाश्रमाचे व्यवस्थापकीय सदस्य तसेच वृद्धाश्रमातील आजी आजोबा आदी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.